हाय फ्रेंड्स, तुम्ही पण तुमचं वजन कमी करताय ना आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करताय? तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की किती चाळीसपेक्षा ना जास्त वय असलेले लोक सुद्धा येतात एक्सरसाइज करायला आणि त्यांना तीन महिन्यातच खूप छान रिझल्ट आलेला आहे फ्रेंड्स. काही लोकांच्या तर थायरॉइडची गोळी सुद्धा बंद झालेला आहे, डायबिटीज सुद्धा कंट्रोलमध्ये आलेला आहे. तर फ्रेंड्स, तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला सुद्धा तुमच्या वेट लॉसमध्ये खूप फायदेशीर ठरेल. फ्रेंड्स, इथे सगळ्या एक्सरसाइजच्या मी तीन तीन सेट मारलेले आहेत, तर तुम्हाला इथे तीन तीन सेट मारायचे आहेत. आणि फ्रेंड्स बघा, तुम्हाला आठ दहा दिवसातच तुमच्या शरीरामध्ये रिझल्ट दिसेल.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. श्वास लो, हाथ ऊपर और श्वास छोड़ते वक्त नीचे. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. Continue twenty bar. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen,
Friends, या सगळ्या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या पोटावरचा सुद्धा फॅट कमी होईल, तुमच्या हातांवरचा, मांड्यांवरचा आणि तुमच्या कमरेवरचा, म्हणजे तुमच्या पूर्ण शरीरासाठी ही Exercise आहे फ्रेंड्स.
sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
तर या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता फ्रेंड्स.
Relax. चलो पीछे हाथ रखो कमर पे, अंगूठा आगे, बॉडी को स्ट्रेट रखो, दोनों पैर एक साथ. चलो इनहेल, एक्सहेल और hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax.
फिर से एक बार इनहेल, श्वास लो, श्वास छोड़ते वक्त पीछे, hold. One two three four five six seven eight nine ten, relax. सामने रखो, स्टार्ट.
फ्रेंड्स, स्क्वॉट्स करताना ना तुम्हाला जर तुम्ही सुरुवातच करताय तर तुम्हाला फक्त दहा दहाचाच असे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत.
वन, कल बताया था ना वैसे ही करना, थोड़ा सा ही, बस बस. टू, बराबर, थ्री,
आता इथे फ्रेंड्स काही जण नवीन आहेत, काही जण जुने आहेत.
फोर,
तर ज्यांना जे लोक जुने आहेत ते कंटिन्यू करतात, म्हणजे ज्यां जास्त काउंटिंग करतात, आणि जे लोक नवीनच आहेत त्यांना फक्त ten टेनचाच काउंट दिलेला आहे फ्रेंड्स.
फाइव, बस इतना ही, सिक्स, सेवन, eight, nine, ten, five five.
आणि त्यांना अजून सुरुवातच आहे, त्यामुळे जमत नाही आहे, खाली व्यवस्थित नीट जाता येत नाही आहे.
फिर से गलत हो रहा है आपका.
पण हळूहळू प्रॅक्टिस केल्यावरती सरावाने आपल्याला त्या सगळ्या एक्सरसाइज जमतात.
फोर, थ्री, हाँ, टू,
तर तुम्ही पण फ्रेंड्स जर नवीनच करताय तर हळूहळू करा.
वन, रिलैक्स. ठीक है, लेकिन थोड़ा सा है, हो जाएगा, धीरे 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 होगा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. Two three four five six seven eight nine ten eleven twelve.
Friends, इथे सूर्यनमस्कार आम्ही आज बारा सूर्यनमस्कार केलेले आहेत फ्रेंड्स. ही माझी पहिली बॅच आहे, म्हणजे तीन ते चारची, त्यामुळे ह्या लोक अजून नवीन आहेत. तर आम्ही इथे बारा सूर्यनमस्कार केलेले आहेत आज. आणि जी सेकंड बॅच आहे त्यामध्ये आम्ही आता थर्टीपर्यंत आलेलो आहोत. तर friends, तुम्हाला जर पूर्ण शरीराचा व्यायाम करायचा आहे तर तुम्ही सूर्यनमस्कार नक्की करा.
Hold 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 hold, तर फ्रेंड्स, इथे शेवट.
शेवटला सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर आम्ही एक छोटासा Group yoga करत होतो.
Relax relax.
तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीनच आहात आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केले तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.